सुरमई भाजी आहे कोबीची आणि करी, सोलकढी आणि चपाती. आणि थोड्याच वेळामध्ये आपली प्रॉन्स फ्राय येत आहे. मित्रांनो, दोन खडकांच्या मधून जातो, याचं नाव आहे साहसी कडं. याच्यामधून आपली एंट्री होते. हे बघा, लाटा बघा कसल्या आता ते बघा, थरार एक्सपिरियन्स आहे की एकदम. तर शुभ सकाळ मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. कालची व्हिडिओ बघितली नसेल तर कालची व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंकमध्ये टाकतो, नक्की बघा. आणि त्याच्यामध्ये आपण केलेलं खवणे बीचवरती कायाकिंग केलेलं. आज आपण चाललेलो आहे ते निवती बीचवर चाललेलो आहे आणि तिकडे आपण करणार आहे बोटिंग. तर तिथला पण जो काही एक्सपिरियन्स आहे तो तुम्हाला मी शेअर करणार आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा. सकाळ झाली, सकाळची साधारण साडेसहा वाजलेले. आता फ्रेश होतोय मस्त की जाऊन. जरा बोललं पक्ष्यांचा बाहेर आवाज एकदम भारी सुटलेला आहे, त्यामुळे बाहेर जरा येत आलो आणि सगळा जो अनुभव आहे सकाळचा तो खूप भारी वाटतो आहे. इकडे विहीर पण वगैरे आहेत, आतमध्ये नारळाचे झाडं, आंब्याचं झाडसुद्धा आहे आणि साईडने सगळा येणारा पक्ष्यांचा आवाज खूप सुंदर आहे. तर मित्रांनो, पक्ष्यांचा आवाज तुम्ही ऐकलातच व्हिडिओमध्ये, खूप सुंदर आहे. इथे काय काय ठिकाणी आंबे पण लागलेले आहेत, इथे समोर बघू शकता तुम्ही. आणि विद्याविश्राम म्हणजे एकदम शांतता असते. गा सकाळी एवढा गारवा पडलेला, संध्याकाळी थोडं गरम होत होतं काल, पण वाटलं की ते आम्हाला सांगितलं होतं की सा सकाळी तुम्हाला एवढा गार लागणार ना की तुम्हाला एक अंथरूण पण कमी पडेल. आणि तसंच झालं नेमकं. आम्हाला सकाळ एवढं थंड लागायला लागलं नाही की आमची सगळ्यांची झोपमोड झाली. सकाळी पाच वाजता उठले सगळेजणं. आणि राहायची सोय एवढी उत्तम आहे ना इथे, खूप शांतता आहे आणि खूप टापटीपणा ठेवलेला आहे मेन म्हणजे. त्यामुळे कधी आलात इथं कुडाळमध्ये राहत कुडाळमध्ये राहतं वगैरे असाल तर नक्की इकडे या, इथे व्हिजिट करा आणि नक्की विद्याविश्राममध्ये भेट द्या. चला भेटू तुम्हाला थोड्या वेळातच. तर मित्रांनो, फायनली आपण निघालेलो आहे निवती बीचकडे. तर तोपर्यंत तुम्ही सिनेमॅटिक व्हिडिओ एन्जॉय करा. भेटू तुम्हाला थोड्या वेळातच. चला. तर मित्रांनो, आपण आता आलेलो आहे, नाश्ता करायला आलेलो आहे. बघूया आता काय काय ऑर्डर करतोय आपण. विचारूया आता अंडापाव वगैरे काय आहे काय, बघूया काय मेन्यू आहे यांच्याकडे आणि नाश्ता करायला घेऊया. तर मित्रांनो, छान प्रकारे नाश्ता केलेला, अंडापाव घेतलेला आणि थोडी भजी प्लेट एक आणि एक बम म्हणून आयटम होता, तो दाखवता आला नाही तुम्हाला. बम एक एवढा भारी होता ना, ते गोडसर होतं थोडं गुलाबजाम टाईप आणि चवीला भारी होतं, त्यामुळे नाश्ता एकदम कडक भेटतो इथं. तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेलो आहे निवती बीचवरती आणि त्या साईडला बरोबर समुद्र आहे. आपण आता पुढे चैतन्य म्हणून आहे, त्यांच्याकडनं आपण बोटिंगसाठी बुक केलेला आहे. त्यांचा नंबर पण मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो.
तर हे बघा सगळ्यांनी जॅकेट घातलेले आहेत. हे बघा ओंकारने पण घातलं नाही, बाकी तिकडे आबी आणि कृपेशने पण घातलं नाही. तर आता आपण जातोय ते बीचवरती बोटिंगसाठी. आज तुम्हाला निवती बीचवर यायचं असेल ना तर मित्रांनो सकाळी साधारण एक आठच्या आसपास तुम्हाला इथं पोहोचलं पाहिजे, कारण डॉल्फिन पॉईंट वगैरे जे आहेत ना ते सगळे सकाळीच दिसतात. त्यामुळेच लवकरात लवकर जेवढं तुम्ही इकडे याल तेवढे तुमच्याकडे बेस्ट असतं. त्यामुळे सगळे पॉईंट फिरता येईल, कारण नंतर जे उन्हाचं प्रमाण असतं हे खूप बेकार असतं, त्यामुळे सगळ्याची वाट लागू शकते आणि तुम्हाला फिरायला पण अडचण येऊ शकते. आणि मेन मेन म्हणजे डॉल्फिन तुम्हाला दिसणार नाही त्याच्यामध्ये.
हे बघ मोठी मोठी पण पन्नास. ते बघ तिकडे वरतो पण.
तर टायगर कोलबी आहे, तिकडे मुशी मासा आहे आणि इकडे पण मासा आहे बघा. हे बघा बघू शकता तिकडे पण बोली चालू आहे सगळीकडे आता. मित्रांनो बघितलं कशा प्रकारे माशांची बोली आणि सगळ्या कोलबी वगैरेची बोली चालू आहे. आणि आता आपण जातो इथे बोटीमध्ये मेन म्हणजे, तर आपण जाऊया तिथे आणि काय काय फिरणार आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच, तर व्हिडिओ शॉर्टमध्ये नक्की बघा. तर मित्रांनो फायनली आपली बोट राईड आहे ती चालू झालेली आहे. हे बघा बघू शकता. तर आज समुद्र गेल्यानंतर डायरेक्ट तुम्हाला भेटतो मी आणि तिथला जो माहोल आहे तो तुम्ही एन्जॉय करा. प्रत्येक बारीक बारीक गोष्टीची तुम्हाला मी माहिती देणार आहे. आणि जेवण पण सांगितलेलं आहे आपण आपण याच्यामध्ये कोळंबी फ्राय आणि काय सुरमई सुरमई थाळी सांगितलेली आहे खास, त्यामुळे त्याचा आनंद आपण घेणार आहे. त्यामुळं आज राडा भरपूर प्रमाणात होणार आहे आपला जेवणात आणि एन्जॉय करण्यात. तर मित्रांनो आपण काल जी कायाकिंग केली ना तो साधारण एक तासाचा प्रवास होता आणि आजचा आपला जो बोटिंगमधला प्रवास आहे ना तो साधारण सा अडीच तासाचा प्रवास आहे. त्यामुळे भरपूर काय काय आपल्याला बघायला भेटणार आहे. हे बघा आता आम्ही आत समुद्रामध्ये एंटर करतोय. तर हे बघा लाटांचा अनुभव बघा, हे बघा बोट बघा अप डाऊन अप डाऊन होत चाललेली आहे आणि फील खूप भारी येते, सगळ्यांना मजा घेत आहेत. तर मित्रांनो समोर बघू शकता तुम्ही सीगल बेट, हे बघा सुंदर एरिया आहे, आतमध्ये बघा थोडं डीप आहे. सीगल जे पक्षी येतात बाहेरनं ते सगळे इकडे असे असतात, या बेटावर थांबतात. आणि प्रवास खूप मोठा असतो यांचा, तुम्ही बघितलं असेल डिस्कवरीमध्ये वगैरे बऱ्याच ठिकाणी. सीगल बेट वा खूप सुंदर आहे. हा
खतरनाक आहे.
तो बघा मित्रांनो समोर बघू शकता बाबाचा फवारा, पाण्यात गेली की उडेल बघा. हा कडक कडक.
तर मित्रांनो बघितलेत कशा प्रकारे निसर्गाने आपल्यावर काय काय एक, म्हणजे गोष्टी दिलेल्या आहेत. आता बाबाची चूळ बघितलं तुम्ही आणि आता त्याच्या समोरच बरोबर आहे हे दिसते तुम्हाला लाईट हाऊस, हे न्यू आहे आणि तिकडे पुढे आहे ते ओल्ड आहे.
ते ते ओल्ड
तिथे आपण जवळ जाणारच आहोत आता आणि तिथला देखील आपण आनंद घेणार आहोत. तो व्हिडिओ शॉर्टमध्ये नक्की बघत राहा. तर मित्रांनो आपण आता जातोय ते लाईट हाऊसकडे, ओल्ड आणि न्यू. पण जाता आता लाटांचा अनुभव आहे ना तो एकदम भारी आहे. बघा आंघोळ, अक्षरशः आंघोळ झालेली आहे, दुसऱ्यांदा आंघोळ होते आपली परत एकदा, त्यामुळे मजा मस्ती चालूच आहे पाठीमागं. आणि व्ह्यू बघा समोर, बघा समोर बघताय ते न्यू लाईट हाऊस आणि इकडे बघते ते ओल्ड ओल्ड लाईट हाऊस, तिकडे पण जाणार आहे आपण. आणि इथे समोरच म्हाताऱ्याची चूळ, तिथे आता पाणी नेमकं उडत नाही जास्त. हे बघा बारीक बारीक दिसत असेल तुम्हाला त्याच्यामध्ये. तिकडे जाऊया आपण, तिथला नजारा घेऊया. आणि पाण्याच्या प्रभावामुळे केवढ्या प्रकारे आतमध्ये खोलगट गेलेला आहे बघा. मित्रांनो हा जो बघताय लाईट हाऊस तो ब्रिटिशकालीन हा लाईट हाऊस आहे. आणि मग अशी तुम्ही ओल्ड जो बघितलात तो प-, पोर्तुगीजकालीन आहे, तिकडे पण आपण जाणार आहे. आणि आत्ता आपण बघू शकता म्हातारी चूळ, हे बघा इथे समोरच आहे. आता पाणी उडेलच थोड्या वेळात, एक एखादी लाट गेली की तिकडनं थोडासा आपल्याला नजारा बघायला भेटणारच आहे. हे बघा तर मित्रांनो बघा म्हातारी चूळ कशा प्रकारे आहे ती. तर मग अशी जरा मॅटर झाल्यामुळे थोडी व्हिडिओमध्ये तुम्हाला आवाज आला असेल इकडे तिकडचा मॅटरचा, त्यामुळे तिकडे लक्ष देऊ नका. आणि चूळ जी आहे म्हातारीची तुम्ही एन्जॉय केली असेलच, मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता आपण आता दुसऱ्या स्पॉटवरती. मित्रांनो न्यू लाईट हाऊस जे आहे तिथनं चढायची वाट आहे बघा, तुम्ही बघू शकता. ह्या पायटाण्या सगळ्या वरती येणाऱ्या बघा साईडने आहेत बांधलेले आहे ते. पण इकडे जायचं तर परमिशन लागतो आणि एक एखाद्या प्रकारचा पास आहे, त्याच्यामुळे तिकडे जाऊ शकता, ते पण तुमच्या जबाबदारीवरती.
वरती कोण आहे आता? वरती असतात कोण?
तर आता मागे सांगत होते की पावसाळ्यामध्ये तुम्ही ही वरती बघू शकता की ह्याच्या वरनं लाटा येतात आणि तिथे वरती दोघं जण राहतात, त्यांची ड्युटी दर महिन्याने दर महिन्याने किंवा पंधरा दिवसांनी चेंज होते.
चूल
त्यांना सगळ्या पाण्याची सोय आणि राशनाची सोय जी सगळं इथे दिली जाते.
आईला म्हणजे मास्टर पण सोपं नाही रे.
आणि बघा म्हणजे किती रिस्की असू शकते पावसाळ्यामध्ये, किती भयानक असतं हे वातावरण इथलं जे आहे हे.
रेस्क्यू केलं होतं मग पावसाळ्यात इथं असतात ते.
त्यांना मागच्या वेळेला रेस्क्यू केलं पण होतं इथनं पावसाळ्यामध्ये, म्हणजे किती भयानक हे आहे बघा इकडे.
पूर्ण पाणी असतं. मित्रांनो मगाशी बघितलं त्या साईडने तुम्ही चढायची वाट होती आणि इकडे पण आता मच्छीमार वगैरे थांबतातच आणि परत इकडनं पण देखील वाट आहे इकडे. जेव्हा त्या साईडने वारा असतो, म्हणजे पलीकडे साईडने आपण ज्या साईडने आलो तिकडे वारा असतो, तेव्हा या साईडला ते आडोशा घेतात आणि जेणेकरून वाऱ्याचं प्रमाण कमी झाल्यानंतर मग ते आपल्या परतीच्या प्रवासाला निघतात. आणि हे बघा आतमध्ये पण बघू शकता, इकडे पण आहे अशी फट पडलेली डोंगरांच्या मधोमध, बेटाच्या मधोमध सॉरी. मित्रांनो परतीचा प्रवास चालू झालेला आहे. सगळ्यांची अवस्था बघा आलेली आहे, आंघोळ झालेली आहे परत एकदा. लाटा खूप जोर जोर जोरात ओढतायत, अंग चिंब चिंब भिजलेला आहे. आतपासून सगळ्यांना पूर्ण खेंगाळ झालेला आहे सगळ्यांना आमचा. आता परत जाऊन आंघोळ करायला लागणार आहे आपल्याला.
नेक्स्ट टाइम येतात रेनकोट घालून या सांग.
तर मित्रांनो फायनली आपण आता आलेलो आहे बीचजवळ. बघू शकता निवती बीच समोर तुम्ही हा बघू शकता निवती बीच. आता इकडे जरा जाणार, थोडंसं फ्रेश होणार आणि मग जेवायला जाणार. तिथला पण मेनू जो आहे तो तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आत्ताच आपण डॉल्फिन पॉईंट रिसॉर्टवरती बसलेलो आहे. सगळेजण रिलॅक्स करतायत आणि इकडे राईड्स पण आहेत. हजार रुपये पर पर्सननी सगळ्या राईड आहेत पाच सहा प्रकारच्या. तेव्हा तिकडे आहे जेटस्की वगैरे आहे. आणि तर थोड्याच वेळात आपलं जेवण येणार आहे. तर जेवताना जो मेन्यू आहे तो तुम्हाला सकाळी सांगितलंच मी, कोलबी फ्राय आणि सुरमई थाळी, तर ती आपण खाणार आहोत मस्तपैकी. त्याची मजा आपण थोड्या वेळातच घेणार आहे. एकदा थाळी आली की तिथलं तुझं तुमचं सगळ्यांना ते दाखवतो कशा प्रकारे आहे ते. तर फायनली आपलं जेवण आलेलं आहे आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद बघू शकता. साधारण दोन तासानंतरचा आनंद आहे. हे बघा सुरमई भाजी कोबीची आणि करी, सोलकढी आणि चपाती. आणि थोड्याच वेळामध्ये आपली प्रॉन्स फ्राय येत आहे, त्याचा आनंद आपण घेतून घेणार आहे थोड्या वेळात. आधी त्याचा आनंद घेऊया आणि सुरुवात करूया खायला. पहिला मेन सुरमई, टॉपची टॉपची चव आहे. तर खाऊन घेतो आणि भेटतो तुम्हाला थोड्या वेळातच. विनोद कृपेश, टेस्ट कशी आहे?
एक नंबर, एक नंबर,
कडक ना? काय रे,
एक नंबर.
एक नंबर ना? आबी आलेला आहे. तुम्हाला पण मित्रांनो जेवणाचं ताट बघून पाणी सुटलं असेल तोंडाला. आम्हाला अक्षरशः आम्ही चार चार चपात्या खाल्लेल्या आहेत, दाबून अक्षरशः जेवलेलो आहे ताणून. आता थोड्या वेळानं आराम करणार आणि मग ट्रेनसाठी जर निघणार आहे आपल्या घरी जायला परतीच्या प्रवासाला. तर व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करायला, चॅनलला शेअर करायला, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. आणि तिथला नंबर जो आहे डॉल्फिन रिसॉर्टचा तो मी खालती टाकतोच. तिथं कधी आलात कुडाळमध्ये वगैरे किंवा निवतीला आलात तर नक्की व्हिजिट करा. चला एन्जॉय.